रामराम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर. आजच आपल्याला मेसेज आला एक भारतीय हवामान खात्याकडून. भारतीय हवामान खात्यानं काय सांगितलं की पुढील 24 तासात आपल्याकडून जिल्ह्यात मुसळधार पावसाचा इशारा आहे, तरी नागरिकांनी सतर्क राहावे, स्थानिक यंत्रणेकडून देण्यात येणाऱ्या सूचनांचे पालन करावे. अशा पद्धतीचा एक मेसेज आता ऐकला, म्हणजेच मोबाईलवर आला टेक्स्ट मेसेज, आणि परत धडकी भरली की आता आपण शेतकरी आहे. एकतर ह्या सह्याद्रीत पाऊस म्हणजे आता सगळीकडेच पाऊस चालू आहे आणि शेतीची कामं अशीच सगळी पडलेली आहेत. शेतीची ही जी काय पेरणी, जे शेतकऱ्याचं जे याच्यावर संपूर्ण वर्षभराचं जे उत्पन्न अवलंबून असतं, त्याच्यावर पोट अवलंबून असतं आणि अशा आता पोटावर निसर्गानं अगदी लात मारायची काय काय अशी वेळ आलेली आहे. आणि अशा परिस्थितीत आता नेमकं हे जे काय तरवे आहेत, जे भात नाचण्याचे तरवे आहेत, हे तरवे जर पेरलेत आणि ते पेरलेत तरवे उगण्यासाठी निसर्गानं हळद द्यायची असते, म्हणजे त्याचा जे काय टायमिंग स्पॅन असतो, म्हणजे जमीन थंड होण्या अगोदरच ते तरवे उगवावे लागतात. आणि आता पाऊस असा चालू झालेला आहे की जमीन थंड होण्यासाठी आता काय राहिलेलंच नाही याच्यात, पूर्णपणे जमीन थंडगार झालेली आहे आणि आता तरवे उगतायत की नाही उगणार आहेत अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आता शेतकरी आम्ही हतबल झालेलो आहे आणि अशा पद्धतीनं सह्याद्रीत एक मोठं संकट येणारं दिसतंय आपल्याला. आणि अशा पद्धतीनं प्रशासनानं पण याच्यावर विचार करावा आणि शेतकऱ्यांना याची मदत व्हावी यासाठी हा मी व्हिडिओ बनवलेला आहे. तर कृपया हा व्हिडिओ जास्तीत जास्त शासनापर्यंत जाण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि एक नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सह्याद्री डिस्कवरीशी कनेक्टेड राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.